नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा - घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे कांदा बाजारभावामध्ये घसरण ही पाहावयास मिळालेली आहे. घोडेगाव येथे आज एकूण अडतीस हजार शेहेचाळीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मुक्कल भारी साईज कांदे आठशे रुपयांपासून आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर गोल्टा कांदा सहाशे रुपयांपासून सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.